राहत्या घरीच गळफास घेत युवकाची आत्महत्या. महागाई, बेरोजगारीमुळे आणखी एक बळी, परिसरात हळहळ. पानटपरीच्या भरोशावर संपूर्ण कुटुंबाचे उदरनिर्वाह. शेगाव बुद्रुक मधील बेरोजगार युवक आकाश गुलाब कथवटे, वय वर्ष अठ्ठावीस, याने आज सकाळी अंदाजे नऊ दहाच्या सुमारास आपल्या राहत्या घरी पंख्याला लटकून आपली जीवनयात्रा संपवली आहे. सविस्तर वृत्त असे की आकाश हा बेरोजगार असून वडिलांच्या पानटपरीवर हातभार करीत असे. वाढती महागाई, घरी शेतीवाडी नसल्या कारणाने एकट्या पानटपरीच्या भरोशावर संपूर्ण कुटुंबाचे उदरनिर्वाह करणे शक्य होत नसल्या कारणाने बेरोजगारी त्याला नेहमीच सतावत असायची. शिक्षण घेऊनही नोकऱ्या मिळत नसल्या कारणांनी व वाढत चाललेल्या वयामुळे त्रस्त झालेल्या आकाशला जीवन जगून संघर्ष करण्यापेक्षा जीवनयात्रा संपवणे अधिक सोयीस्कर वाटले असावे. आज सकाळी तो घरी एकटाच असताना त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. वडील पानटपरीवरून जेवण करायला घरी आल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला आहे. हे सगळं डोळ्यांनी पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आजूबाजूच्या लोकांनी आत्महत्या पाहण्यासाठी गर्दी केली. आकाशच्या पश्चात त्याचे वडील, आई, मोठा भाऊ, वहिनी असा बराचसा आप्त परिवार आहे. अशा प्रकारे बेरोजगारीमुळे आणखी एका युवकाचा बळी गेल्या कारणाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे व सरकार आता तरी रोजगारांबद्दल काही रोजगाराबद्दल काही सकारात्मक विचार करणार का, अशा भावना जनतेच्या मनात निर्माण होत आहे. या घटनेचा पुढील तपास शेगावचे ठाणेदार योगेंद्र सिंह यादव यांच्या मार्गदर्शनात शेगाव पोलीस करीत आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.